नमस्कार, कसे आहात सगळे? चला, तुळशी विवाहाची तयारी झालेली आहे आमच्या तुळशीची. बघू शकता, असं मस्त दिवे ती लावलेले आहेत. इकडं खाऊचं ताट, फराळाचं आणि इकडं ओटीचं छानपैकी बघू शकताय सगळं आहे. आता ठेवायचं चाललेलं आहे. ठेव इथं बांगड्या पण तुळशीच्या ह्याच्यामध्ये घालायच्या, फांदीमध्ये एखाद्या बघू शकताय. चिंच चिंच ठेवायची, बोरं बोरं किंवा आवळा एखादं असलं तरी चालतं. ठेवते पण त्याच्या वेणी फणी असते त्याला म्हणतात, वेणी फणी.
एक रुपया ठेवतो.
पैसे पण ठेवले. इथं बघू शकताय छान. आता हळदी कुंकू लावून घ्यायचं. कसं दिसतंय मस्त ना? छान असं ठेवून झालेलं आहे. आणि आता मस्तपैकी देवीचे किंवा तुळशी मातेची आरती असतात, आरती पण म्हणायची आणि मंगलाष्टक पण म्हणायची. असं बघू शकताय. हे छानपैकी लाईटिंग पण ठेवलेली आहे मी लग्नासाठी. रेल्वे चालली तिकडे पण बघू शकता कसे आहेत, शेजारी पण लाईटिंग. तिकडे पण ते चाललेत, लग्न चालले तुळशीचे. चला बघू शकता आमची तुळशी मैया डेकोरेशन. आज असं आहे, मस्त तयारी केलेली आहे. आणि घरात स्वयंपाकाची काय तयारी आहे आज करायची मस्तपैकी पुरी, येत्यात भात, बटाटा टाकलेला आहे, भाजी आणि खीर करायची. दूध पण लय आहे. आणि दुपारी केले आहे जरा गुलाबजाम केले, फराळ सगळं आहे दुसरं, गुलाबजाम संपले होते <laughs> केले, अजून एक पॅक होता शिल्लक. चला म्हटलं आज करा तुळशी मातेला गुलाबजाम केलेले आहेत. चला आज अशी आहे मस्तपैकी तयारी. इकडं घर पण सजवलेलं आहे. लग्न आहे ना आमच्या तुळशीचं. <laughs> इकडे आपले देवबाप्पा. मस्त देव इथं पण पूजा केलेली आहे, बघू शकता. चला आता घेतो आता लग्न लावून. आणि महत्वाचं इथं बघू शकता, इथं श्रीकृष्ण पण ठेवलेला आहे. <laughs> चला आता घेतो लग्न लावून इथं मस्तपैकी. या लग्नाला. हे छान दिसतंय, मस्त लाइटिंग छान दिसतंय वेगळंच.